खामगावात नटराज गार्डन उद्यानात अवैधरित्या झाडांची कत्तल, पर्यावरणप्रेमींमध्ये रोष. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील नटराज उद्यानाचे नगरपालिकेतर्फे नूतनीकरणाचे काम सुरू करण्यात आले आहे. काम करत असताना संबंधित कंत्राटदाराने निर्दयीपणे उद्यानातील उभ्या असलेल्या जुन्या झाडांची वृक्षतोड केल्याने पर्यावरणप्रेमींमध्ये रोष निर्माण झाला आहे. त्यामुळे कत्तल झालेल्या झाडांना श्रद्धांजली देण्यासाठी सर्व पर्यावरणप्रेमी एकत्र येऊन श्रद्धांजली अर्पण केली आहे. खामगाव शहराच्या मध्यवर्ती भागातील नटराज उद्यानमध्ये एकोणतीस मेच्या पहाटे मोठ्या प्रमाणात झाडांची निर्दयीपणे कत्तल करण्यात आली. रात्री दरम्यान या झाडांची कत्तल करून त्या ठिकाणचे अवशेष देखील कुठेतरी नेण्यात आले. कटरच्या सहाय्याने पाच ते सहा प्रौढ भरगच्च आणि वर्षानुवर्षे उभ्या असलेल्या वृक्षांना बिमोड करण्यात आला. ही कारवाई इतक्या गुपचूप पद्धतीने पार पडली की सकाळी फिरायला आलेल्या नागरिकांना धक्काच बसला आणि निसर्गाचा श्वास एका रात्रीत कापला गेला. यासाठी उद्यानमध्ये खामगाव शहरातील पर्यावरणप्रेमींनी कत्तल करण्यात आलेल्या झाडांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी सामाजिक संस्था तसेच पर्यावरणप्रेमी संस्थांच्या वतीने या प्रकाराचा तीव्र निषेध करण्यात आला आहे.
खामगाव शहरातील नगरपालिकेच्या नटराज उद्यानामधील काही झाडांची कत्तल अज्ञात व्यक्तीकडून करण्यात आलेली आहे आणि हे पर्यावरणप्रेमींसाठी मोठा आघात आहे. या गोष्टीचा मी तीव्र शब्दात निषेध करतो. नगरपालिका प्रशासनाने खामगाव शहरातील जितकी काही उद्यानं आहेत आणि जे काही ग्रीन झोन आहेत याच्यामधली जी वृक्षराजी आहे, निसर्ग संपदा आहे ती जपण्याचं काम करावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं कमर्शियल काम होणार नाही, कमर्शियल कॉम्प्लेक्स बांधला जाणार नाही, याच्याबद्दलही नगरपालिका प्रशासन आणि स्थानिक राजकीय पदाधिकाऱ्यांनी याच्यावर विशेष करून लक्ष देण्याची गरज आहे. कारण भविष्यात जर आपण निसर्ग जर जपलं नाही, पर्यावरण जर जपलं नाही तर येणारी जी पिढी आहे खामगावकरांची त्याला हे फार मोठ्या प्रमाणात दुःखाला सामोरं जावं लागणार आहे, एवढी अपेक्षा व्यक्त करतो. आणि वृक्ष जगले पाहिजे तरच मानव जगेल असं माझं मत आहे.
गार्डन या ठिकाणी जी वृक्ष कत्तल करण्यात आली आणि त्याच्या शोकसभेसाठी सकल सामाजिक संघटना या ठिकाणी एकवटल्या आहेत. रात्रीच्या अंधारात सूर्योदयापूर्वीच ही झाडं कापून त्याची जी सामुग्री होती ती सामुग्रीसुद्धा या ठिकाणाहून गायब करण्यात आली. जर ही जर घटना दिवसाच्या उजेडात जर करण्यात आली असती तर यावर कधीच कोणी शंका घेतली नसती. परंतु मग तुमचं जर काम जर वाईट होतं तर मग त्या रात्रीच्या अंधारात ह्या तुम्ही कारवाया का बरं केल्या अशी शंका व्यक्त होत आहे. तर सकल सामाजिक संघटनांचा याला विरोध आहे आणि या ठिकाणी जेवढे काही पर्यावरणप्रेमी, वृक्षप्रेमी, पक्षीप्रेमी, जलप्रेमी जमलेले आहेत त्या सर्वांचाच या कारवाईला मनोमन विरोध आहे. अशी कारवाई पुन्हा या शहरात घडू नये किंवा या शहरातील जे ग्रीन झोन आहेत, ज्याला आम्ही बगीचे म्हणतो, या बगीच्यांमध्ये अशा प्रकारची दुर्घटना पुन्हा होऊ नये किंवा पन्नास वर्षपेक्षा जास्त वय असलेले झाडांची कत्तल करण्याकरिता वृक्ष प्राधिकरण समितीमध्ये जे कोणी लोक असतील त्यांचा एक पंचनामा घेऊन, त्यांचा पुन्हा सल्ला घेऊन अशी कारवाई करण्यात यावी, अन्यथा त्यावर शासनाने कडक कठोर कारवाई करण्यात यावी, एवढं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो.
नमस्कार. खामगावच्या या नटराज गार्डनमध्ये जी काल अवैध वृक्षतोड करण्यात आली आहे त्याचा मी एक सामाजिक संघटनेचा घटक म्हणून तरुणाईच्या वतीनं मी त्याचा निषेध करतो. खऱ्या अर्थानं ग्रीन झोन हे अत्यंत महत्त्वाचे शहरामध्ये असतात आणि या देशाच्या व्यवस्थेमध्ये साडेतीनशे पावणे चारशे वर्षाआधी छत्रपती शिवाजी महाराजांचा मला संदर्भ या ठिकाणी या दु दुर्दैवी घटनेच्या निमित्तानं मला आठवतो की एकोणीस मे सोळाशे चौऱ्याहत्तरच्या एका आज्ञापत्रातील एका पत्रामध्ये महाराज असं म्हणतात, पीक पाणी वृक्ष याच्यावरती जर कोणी याची तोड करत असेल तर ती दुर्दैवानं माणसाची गर्दन कापणं आहे असाच त्याचा अर्थ होतो. म्हणून त्याच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केल्यास करण्यात यावा असं महाराजांनी आज्ञापत्रामध्ये म्हटलं होतं. मला या निमित्तानं वाटतं की वृक्ष संवर्धनासाठी जे काही आता वृक्षाच्या या संवर्धनाच्या मधात आडवे येतात आणि झाडांवरती कुऱ्हाडीचे वार करतात त्यांच्यावरती आज्ञापत्रातला हा संदर्भ घेऊन आपण खऱ्या अर्थानं गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया शासनानं विचार करण्यास काही हरकत नाही आणि शासन यावर कारवाई करेल नाही करेल, पण या संपूर्ण सामाजिक संघटना खामगाव शहरातल्या ज्या ठिकाणी ही झाडं तोडली गेली आहेत, ती पाच तोडली असतील, दहा तोडली असतील, त्या ठिकाणी पाच पटीनं झाडं लावण्याचा पाच जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेआठ वाजता हा उपक्रम राबवला आहे. आपण सगळ्यांनी यावं असं आवाहन मी करतो.
सायन दैनिक खबरे शामतकसाठी अशोक जसवानी, खामगाव.